हो एक एक्सिडेंट जाऊन कारण आणि केंद्र झालं हा प्रितेश माझे नाव प्रितेश रावपी राही ह्याच गावांत रावपी आता तीन दिवस झाले एक्सिडेंट झालेत रातच साडे बारांकडे एक्सिडेंट आणि बरं भीषण झाला इतकं मोठा आवाज झाला की सगळेच गावच उठून सगळं एक जमा झाला आणि त्यांना ड्रायवरांना त्यांचा कोण भाऊ बाहेर काढलो त्यावेळेला आणि हे वर्सान वर्स घडटाच घडटा मायनिंग असल्यानंतर तर महिन्या घडटा घडा म्हणपा जाताले पण आता मायनिंग कमी असल्या काय मात्र कमी प्रमाणात जाता हे वयली जे बोलता एकदम डेंजर असा मोठे एक्सिडेंट झाले सारखे आम्ही अशी काढला अक्षरशः पिनली विनली अशी रक्त आणि माकू ना या आमच्या मिस्त्रीन बीन त्यांना भायर काढला असा लोकांक सारखं आणि गव्हर्मेंटान मात्शे जात तितले बेगीन हांगा किती प्रिकॉशन हा जर किती तरी हांगा रेलिंग बांधचे अशे तरी किती करचे आणि आता तीन दिसली गाडी आज बोडोन असा कोणच काय एक्शन घेयनात किद्याक एक्शन घेवपाक जाय बेगीन गाडी म्हण गाडी हांगा स्लो येता आणि आनी स्पीडीन तरी हांगा मोटे मोठे तरी घडटलें अशें आमकां भंय दिसता त्या खात्री हितून पुलिसांनी हुलिसांनी पंचायतीन लक्ष घालून ही गाडी मात्शी बेगीन खातीर त्या ओनराक मग फोर्स करून काढपाचे बेगीन कित्याक दुसऱ्या आनी काही असली घटना घडची नी म्हणून गाडी पळोवपाक फोटो काडपाक लोक हांगा उबी जातात गाडी वयल्यान एकदम स्पीडी गाडी येतात ते मागी पहाच्या हाती उन्हानांट झाले मागीर पयलीं प्रिकॉशन घेतले पयलीं बरें ना चला आम्ही रातची बारा वाजता काम केलं ती बारा गाडी पडलेली आज पासून गाडी ते कोणी वसूस केलं ना आणि आम्ही जातील बेगिन करते आणि एक गाडी गाडी पडल्या पाहिजे पळोपा रावतात त्याच्या आम्ही ऍक्सिडेंट जाऊ शकता असं जाऊ शकता म्हणून जातलोय मी चढ करून किती कळण असं आम्ही गाडी दिस पडना म्हणून लोक उभी राहतात फोटो मारतात आणखी करतात जातील बेगिन गव्हर्नमेंटला ऍक्शन घ्यायची आ रमेश बाबा हे जे गाडी आता पडलेली असं हांगा तुझे लागेच गॅरेज असा आणि तू एक मेकॅनिक झाले कारणान किद्या बद्दल ही गाडी पडले असतली ही गाडी पै तिथून तीन रोल असले मोठे प्लेट प्लेट टाईपचे आणि ती गाडी लाकडी मोठी कॅबिन असले तिथे कॅबिन त्याचे रोल चेन तुटले आणि त्या कॅबिनाक येऊन आडले त्याचा पहिली एक आवाज पहिली वयर एक आवाज झाला आणि त्याच्या उपरांत मागी गाडी मोठा आवाज गाडीची स्पीड वाढली आणि मागी ही गाडी हांगा येऊन पडली त्याच्या उपरात मग हा लागी असलो आपण हा गाडी एक्चुअली आवाज ऐकला एक आणि गाडी ते स्पीड असती पहिला माग येऊन आम्ही त्या ड्रायव्हर आहात ते एक बारीक भुरगा आणलाय त्याका कॅबिनात बाहेर काढलाय आणि हे जे पहिली पहिली निघून असे खूप ऍक्सिडेंट हा घडत असता आणि त्यांना निघून आम्ही खूप जणांना हेल्प हे केला काढला एका कोणा तकली फुटलेला असता कोणा जे फुटलेला असता कपडा हे बांध उदय दी हे आम्ही असता आम्ही करीत असता अरे मग दिसता असे घडचे तरी तरी ना हे करता आणि आता ही गाडी पडून तीन दिस झाल्या ते तीन दिस झाल्या त्या गाडी पुढे येना काय ना आणि दुसरे कितीशे लोक गाडीत पोवप लागून गाडी पार करून राहत आणि ते फोटो घेऊन राहतात आणि तेल झाल्या कारण दुसरा आणि एक्सिडेंट ती गाडी गाडी स्पीड असता ती दुसरी गाडी ती अकस्मात दिसते पिलमिटर ब्रेक शकता आणि ती गाडी खाडपा जाई आणि गाडी ओपन झाली सोडला तिथे एक ताडपुत्री म्हणजे तिथे दिसता बाबा साडी चालू चित्र रंगी म्हणता पण ते उभे दोरता ते झाकता पण तसे तिथे एक झाकपा जाय तिथे तरी आणि ती दुसरी पटक कोण तर ते माहिती झाकले पुन्हा गाडी पडला अशी तरी दिसती पडपा जायना ती गाडी खाडणार झाल्यावर पण त्याच्यावर एक ताडपुत्री घालून एक पॅक जाऊ जायचे म्हणजे गाडी अशी दिसती पडपा ना म्हणजे दुसरा ऍक्सिडेंट जाऊ पावचो ना असे माझं दिसता सो नमस्कार आयज असा मी गांधीनगर ह्या गावात असा आणि कालच आम्ही हंगसर हो इश्यू हायलाइट केला ही गाडी पडली ती दाखयल्ली पण आयज अशी सिच्युएशन असा गाडी पडून आय तिसरं दीस ही गाडी बेगिना बेगीन लोकांची मागणी आसा कारण ही गाडी जेन्ना हांगा पडोन आसा बीगीन जाल्यार लोक जे येता ते लोक हंगर राहून ही गाडी पळयता फोटो मारता कोण व्हिडिओज काडटा पण हांगसर एक भंय असो आसा की वयल्यान जो गाडी देंवता आणि एक व्हडली देवणी आसा आणि वलतारच ही गाडी पडोन असा म्हणजे दुसरं अपघातही हंगा शकता कारण हंगा गाडी राहिल्या कारणान काय कळना गाडी रावल्या ते काही कळना ओलता वयल्यान म्हणून लोकांच्या मना एक भय असा की बेगिना बेगीन गाडी काढची आता ही गाडी पडली या गाडयेचे मुख्य कारण किती या लोकांनी हर सांगलेले असा कारण ही गाडी पडपाचे एक, एक मोठे कारण असा ह्या गाडये भीतर तीन रोलर जे असे राऊंड दिसता हे रोलर लोड असले आणि एक रोलर हो सुमारे अकरा ते बारा रोलर आसा या रोलर उभेच ते बांधलेले असतात चेन बिन घालून त्याका फिक्स केले असता अशा वेळार ही गाडी जेन्दा देवणी देवताली तेना एक जो फुडलो जो रोलर आसा हेजी चेन तुटली आणि चेन तुटून या कॅबिनाक आपटली जो रोलर असा वोन नेटान कॅबिना आपटले उपरांत हे लाकडी बॉडी कॅबिन असलेले कारण जो ड्रायवर चलयतालो तो लाकूड एकदम मोडले तो एकदम सिटांनी स्टेरिंगा मध्ये हो ड्रायवर प्रेस जालो तेका ना ब्रेक मारू मेळना ना गियर चेंज कर स्टेरींग उडोवपा मेळना अश्या वेळार ती गाडिच वॉल्थ झाल्या कारणान ती गाडी स्ट्रेट येयली आणि हंगर पडली ही लोकांनी हंगर माहिती दिल्ली आसा गाडी पडपाचे कारण मुख्य म्हणजे ह्या रोलराचे चेन तुटून कॅबिना कापतले ह्या कारणान हंगर एक मोठी दुर्घटना जाल्ली आसा आणि लोकांचे अशी म्हणणे आसा की ह्या गाडिये भीत ड्रायवर तसोच एक धा ते बारा वर्सांचा भुरगोय त्या गाडिये भीत अवेलेबल आसलो ज्या वेळार ही गाडी पडली तेन्ना पण भुरग्याक सुद्धा एक बारीक बारीक माल लागल्या तेंका हॉस्पिटलान व्हेल्ले आसा आणि लोकांची मागणी असा कि ही गाडी बेगिना बेगीन काढची पात्रांव सुद्धा जर हेजा पावना जाल्यार कन्सर्न ऑथॉरिटीन या गाडयेचेर एक ताडपत्री तरी हाडून घालची जेणेकरून ही गाडी म्हणून कारण लोक रावता एक्सिडंट परतो जाऊ शकता एक तरी गोवोरमेंटान कित तरी हेजेर उपाय काडून ही गाडी तरी काढून सायडीन दोप गरज असा सो तुमी पळयता आवाज तुमचांदेश सावंतदेसाय सावडे